प्रत्येक गाडीमध्ये RPF constable सोबत पूर्ण सिक्युरिटीसहित त्यांना रेल्वे प्रशासन त्यांच्या घरी सुखरूप पोहोचवत आहे.
Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare, Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare, Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare, Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare.
मायदेशी प्रवासी सुखरूप प्रवासी पोहोचले भुसावळ शहरामध्ये. किती प्रवासी होते आणि कशी इथून त्यांचं नियोजन केलेलं आहे?
टोटल जे सर्वात पहिले जे भाविक आपले मृत्युमुखी पडले त्यांना मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. आदरणीय केंद्रीय राज्यमंत्री श्रीमती रक्षाताई खडसे यांच्या माध्यमातून आणि भुसावळचे आमदार संजय भाऊ सावकारे यांच्या माध्यमातून हे जे प्रवासी सुखरूप होते त्यांना भुसावळमध्ये आणण्याचं वचन जे रक्षाताईंनी घेतलं होतं त्यांना गोरखपूरपर्यंत आणलं. गोरखपूरपासून रक्षाताईंच्या माध्यमातून रेल्वेकडनं एक स्पेशल बोगी गाडीला अटॅच करून त्यांनी आणली होती आणि सर्व भाविक हे सुखरूप भुसावळला आता पोहोचले आहेत. सर्व भाविकांना रक्षाताईंनी दिलेल्या सूचनेनुसार रेल्वेच्या प्रशासनाने सुद्धा, रेल्वे प्रशासनाने स्पेशल बसची, फूड पॅकेटची सोय केली आहे आणि सर्व भाविकांना आपापल्या घरपोच सोडण्यासाठी रेल्वेने एक बस केली आहे मोठी. काही भाविक जे यावलचे आहेत त्यांना स्पेशल गाडी करून प्रत्येक गाडीमध्ये RPF constable सोबत पूर्ण सिक्युरिटीसहित त्यांना रेल्वे प्रशासन त्यांच्या घरी सुखरूप पोहोचवत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.